एका पाकिस्तानी नेत्याने थेट भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मागणी केली आहे, पण कशा संदर्भात सांगतो. लंडनमध्ये राहणारे पाकिस्तानचे निर्वासित नेते अल्ताफ हुसेन यांनी पाकिस्तानात राहणाऱ्या मुहाजिरांवर होणाऱ्या अत्याचाराचा मुद्दा आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर उपस्थित करावा अशी मागणी केली आहे. पाकिस्तानमध्ये मुहाजिरांवर अत्याचार होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. पाकिस्तानी सैन्याने आतापर्यंत पंचवीस हजारांहून जास्त मुहाजिरांचा जीव घेतलाय. याशिवाय सैन्याने हजारो मुहाजिरांना गायब केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. अल्ताफ हुसेन पाकिस्तानात होते तेव्हा ते सिंधच्या विधानसभेत मुहाजिरांचा आवाज बनत होते. त्यासाठीच त्यांनी एम क्यू एमची स्थापनाही केली होती. पण नंतर त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्याने ते लंडनला गेले. तेव्हापासून ते पाकिस्तानला परत येऊ शकलेले नाहीत. मोदींनी बलुचिस्तानच्या लोकांना पाठिंबा दिल्याचंही त्यांनी कौतुक केलं आणि मुहाजिरांसाठी त्यांनी थेट मोदींकडे मदत मागितली. मुहाजिर ही एक कम्युनिटी आहे. फाळणीनंतर भारतातले अनेक मुस्लिम पाकिस्तानात गेले. त्यापैकी बहुतेक लोक हे सिंध प्रांत आणि कराचीमध्ये राहतात. ते उर्दूही बोलतात, पण पाकिस्तानमध्ये त्यांना मुहाजिर असं म्हटलं जातं. मुहाजिर हे तिथे मायनॉरिटीमध्ये येतात. त्यामुळे पीएम मोदी यावर काही भाष्य करतील का? कमेंट करून नक्की कळवा.